आहे. मी प्रशिक्षणार्थी आदिती अमित टोपे. माझा विषय आहे लिंग, शाळा आणि समाज. त्याच्यातला उपघटक आहे लिंग भाव समानतेच्या दृष्टीने समवयस्क गट आणि पाठ्यपुस्तकाची भूमिका. आता हा आपल्याला सगळ्यांना म्हणजे कळण्यासारखाच घटक आहे लिंगभाव. ह्याच्यासाठी समाजात फार मोठ्या प्रमाणात जनजागृती चालू आहे. बऱ्याच वर्षापासून हे कार्य चालू आहे, त्यामुळे सर्वांना बऱ्यापैकी ह्याची माहिती असते. पण त्यासाठी ठोस असे प्रयत्न समाजात होत नाही. भारतीय समाज हा पुरुषप्रधान असल्यामुळे आणखी देखील स्त्रियांना बऱ्याच गोष्टींसाठी थांबवलं जातं. त्यांना घरातूनच असं त्यांची आई स्वतः सांगत असते की तू हे करू नको, तू तसं करू नको. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घरापासूनच रुजल्या पाहिजेत. मग एक आई जर का सक्षम असेल तर ती तिच्या मुलींना देखील तसंच सक्षम बनवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी स्त्रियांच्या मनातील भीती देखील मोडणे गरजेचं आहे. आणि ह्याची भूमिका शाळेमधून मोठ्या प्रमाणात होते, कारण मुलगा मुलगी जन्मल्यापासून एक साधारण 2.5 ते 3 वर्षात शाळेत जायला लागतं. तिथंच जर का त्यांना भेदभाव केला नाही तर मुलींच्या मुलांबद्दलची भीती मोडून जाते आणि मुलांना देखील मुलींसोबत कम्फर्टेबल वाटतं, काय वेगळं असं वाटू शकत नाही. आता लिंगभाव म्हणजे जेंडर, त्याची व्याख्या: Gender refers to the socially constructed difference between men and women. म्हणजे लिंगभाव ह्याच्यामध्येच फरक दाखवलेला आहे की स्त्री पुरुषांमधला भाव दाखवलेला आहे. मग त्याच्यामध्ये समवयस्क गटामधून काय केलं जातं, समवयस्क गटामधून कशी जागृती होईल? आता स्त्रियांचे वेगळे वेगळे गट असतात, समाजामध्ये असतात किंवा कोणत्याही, आता सध्या स्त्रिया देखील सगळीकडे सक्रिय आहेत, त्याच्यातून देखील त्यांच्यासाठी ठोस असे प्रयत्न करणे गरजेचे आहेत. म्हणजे त्याद्वारे स्त्रिया पुढाकार घेऊन सामाजिक कार्य करतील, राजकीय क्षेत्रामध्ये पुढे येतील किंवा स्त्रियांसाठी ज्या चळवळी असतात त्या यशस्वीपणे पार पडतील. यासाठी स्त्रियांनी देखील त्यांचे ज्या त्या वयाच्या स्त्रिया, आता ज्या तरुण मुली असतात त्या त्यांच्यामध्येच मिक्सअप होतात, त्यांचे प्रॉब्लेम सांगू शकतात. आणि ज्या एजेड वगैरे असतात त्या आपापल्या गटामध्ये त्या जशा म्हणजे मनमोकळ्या होतात तशा इतर ठिकाणी होऊ शकत नाहीत. जागतिक आरोग्य संघटनेनुसार लिंगभावाची व्याख्या आपल्याला सांगितलेली आहे. सामाजिक रचनेवर आधारित स्त्री पुरुषांच्या भूमिका, प्रत्येकाची भूमिका थोडीफार वेगळी असू शकते. वर्तन, कृत्य आणि स्वाभाविक गुण यातून निर्माण झालेल्या भेदास लिंगभाव असे म्हणतात. आता आपण म्हणतो हे काम फक्त पुरुषांनाच जमेल, हे काम फक्त स्त्रीलाच जमतं. आता स्वयंपाक हा पुरुषही करतात नाही असं नाही, पण जशा स्त्रिया सुंदर करतात पूर्वीपासून तसं पुरुषांना जमत नाही. किंवा एखादी काय जड वस्तू वगैरे उचलायची असेल तर आपण इतर ठिकाणी सुद्धा म्हणतो, मुलांना सांगतो तू उचलून ठेव, तू करून ठेव. त्यामुळं थोडाफार भेदभाव हा येतोच त्यांच्या कर्तव्यामधून, वर्तनामधून. तरी पण आता आपण बघतो की भारताच्या अतिउच्च पदावर द्रौपदी मुर्मू त्या राष्ट्रपती पदावर त्या विराजमान आहेत. त्या व्यवस्थित देश हाताळतात, त्यांचे निर्णय त्या व्यवस्थित घेऊ शकतात. स्त्री सबलीकरणासाठी जसं महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रथम त्यांच्या म्हणजे पत्नीला शिक्षण दिलं आणि त्यातून त्यांनी मुलींच्या शाळा वगैरे चालू केल्या. मग त्यामध्ये जे पाठ्यपुस्तकं असतात, आता शाळांमध्ये जी पाठ्यपुस्तकं असतात त्यातून देखील लिंगभाव, स्त्री पुरुष सबलीकरण ह्याच्यासाठी वेगळे वेगळे घटक समाविष्ट केलेले असतात. पाठ्यपुस्तकांमध्ये शिक्षकांची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरते शाळेची. म्हणजे मुलींसाठी मुलांसाठी एकत्रित कार्यक्रम, उपक्रम तयार करणे, शिक्षकांनी ते मुलगा मुलगी भेदभाव न करता सगळ्या उपक्रमांमध्ये दोघांना समाविष्ट करून घेणे हे खूप गरजेचं आहे. आणि गणितामधले आता गणित विषय अध्यापन चालू आहे. गणित विषयामध्ये जर का एखादं उदाहरण दिलं की एक आई घरामध्ये 1.5 तासात घरातला पूर्ण स्वयंपाक करते, पण आई वडील दोघे मिळून 1.5 तास लागत असेल तर आई वडील दोघे मिळून किती वेळ लागेल, अशा तऱ्हेची उदाहरणं दिली तर मुलांना हे असं काही वेगळं वाटत नाही की बाबा वडीलही स्वयंपाक करू शकतात. किंवा सामाजिक शास्त्रामध्ये आपण फक्त राजे वगैरे ह्यांच्यात जर काही योद्धे होते त्यांनीच युद्ध केलेलं बघितलं तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या, त्यांचाही इतिहास ठासून सांगितलं पाहिजे. किंवा तारा राणींचा, येसुबाईंचा, ह्या देखील गोष्टी मुलांना मुलींना समजून सांगता आल्या पाहिजेत की पूर्वीच्या ऐतिहासिक काळापासून स्त्रिया कुठेही मागे नव्हत्या, त्या देखील युद्ध करत होत्या, प्रत्येक गोष्टीत सहभाग घेत होत्या. आणि स्त्री ही एक आई असते, समाज घडवणारी एक नवीन म्हणजे नवीन समाज घडवण्याची ताकद तिच्यामध्ये असते. तसंच दुसरी भूमिका ही शिक्षकांची. शिक्षक जे पाठ्यपुस्तकातून शिकवतात ते किती प्रभावीपणे शिकवतात आणि शाळांमध्ये लिंगभाव किती प्रमाणात रुजवला जातो हे देखील महत्त्वाचे ठरते.
बंद.